नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण Sunita's Kitchenमध्ये अगदी पारंपरिक पद्धतीने गव्हाची खीर करणार आहोत. खानदेशात ही खीर पितृपक्षात आवर्जून करतात. चला तर मग आता आपण खीर कशी करायची ते बघू. त्यासाठी इथे घेतले मी दोन वाट्या गहू. खानदेशात खपली गहू मिळत नाही म्हणून मी आपले घरचे साधे गव्हाची खीर करणार आहे. आपण गहू दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. आता आपण गहू चाळणीत काढून घेऊ. आपण दहा मिनिटांसाठी गहू चाळणीतच राहू दिले होते. आता आपण त्यांना मिक्सरवर फिरवून घेऊ, म्हणजे त्याची साल निघून जाईल. आपण मिक्सरच्या भांड्यात थोडे थोडे गहू घेऊन मिक्सर बंद व चालू करून फिरवून घेऊ. असं एक एक सेकंदासाठी मिक्सर फिरवायचं आहे. पहा, तुम्ही पाहू शकतात आपली साल आता मिक्सरच्या भांड्याला सुद्धा लागलेली आहे. असंच आपण अजून थोड्या वेळ फिरवून घेऊ. आधी हे गहू उखळ मुसळात कांडायचे किंवा खलबत्ता मुसळीत, पण आता आपल्याकडे उखळ व मुसळ नसल्याने आपण त्यांना मिक्सरवरच फिरवून घेऊ. पहा, आपल्या साल किती छान निघाली. आता आपण हे गहू ताटात काढून घेऊ व बाकीचे गहू सुद्धा असेच फिरवून घेऊ. आपले सर्व गहू फिरवून झाले. आता आपण पंख्याखाली त्यांना एक पंधरा वीस मिनिटं वाळू देऊ, म्हणजे पाखडल्यावर सगळी साल निघून जाईल. अशा रुमालावरच टाकून घेऊ. आपण हे गहू जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटं पंख्याखाली वाळवून घेतले. आता आपण हे गहू पाखडून घेऊ, म्हणजे सर्व कोंडा निघून जाईल. आपल्या रुमालालाच किती कोंडा लागला आहे. आपण त्याच रुमालावर गहू पाखडून घेऊ. आपण ताटातच पाखडून घेऊ. तुमच्याकडे सूप असलं तर तुम्ही त्यावर सुद्धा पाखडून घेऊ शकता. पहा आपला कोंडा कसा निघतोय. अशा प्रकारे आपण सर्व कोंडा काढून घेऊ. पहा आपला दोन वाट्यांमधून किती कोंडा निघाला. आता आपले गहू खिरीसाठी तयार झाले. आता आपण यांना दोन तीन पाण्याने धुवून घेऊ, म्हणजे राहिलेला कोंडा सुद्धा पूर्ण निघून जाईल. आता आपण खीर शिजवण्याच्या आधी हे तांदूळ जवळजवळ अर्धा ते एक तास भिजू घालून ठेवू. तुम्हाला जर घाई असली तर तुम्ही लगेच खीर करू शकतात, पण मग कुकरच्या शिट्ट्या जास्त घ्याव्या लागतील. आपण आपले गहू एक तास पाण्यामध्ये भिजवून घेतले. पहा पाण्यामध्ये आपले गहू किती छान फुलून आले. आता गव्हांना कुकरमध्ये लावून त्याच्या शिट्ट्या करून घेऊ. आपण दोन वाट्या गहू घेतले, जवळजवळ सहा वाट्या पाणी टाकून घेऊ.
गव्हाच्या दोन पेर पाणी वरती आलं आहे. आपण कुकरच्या सात आठ शिट्ट्या करून घेऊ. एक शिट्टी जोरात गॅसवर करा व बाकीच्या शिट्ट्या मीडियम गॅसवर करा, म्हणजे खीर खाली चिटकणार सुद्धा नाही. आपल्या इथे कुकर थंड झाला. मी त्याच्या आठ शिट्ट्या करून घेतल्या. आपण कुकर उघडून घेऊ. आपला गहू शिजला की नाही ते बघून घेऊ. आपला गहू शिजलेला आहे. तुमचा जर गहू कच्चा राहिला तर तुम्ही पुन्हा पाणी टाकून तीन चार शिट्ट्या करू शकता. इथे माझा गहू पूर्ण शिजलेला आहे. आपण गव्हाची साल काढल्यामुळे गहू छान शिजून जातो. आता याला आपण रवीने घोटून घेऊ. हँड मिक्सर असलं तर खूप छान घोटली जाते खीर. यामध्ये आपण आता गूळ टाकून घेऊ. मी दोन वाट्या गहू घेतले तर इथे दोन वाट्या गूळ घेते. तुम्ही गूळ कमी जास्त करू शकता. गव्हाची खीर गुळाची छान लागते. आपली खीर घोटून तयार झाली. आता आपण कढईमध्ये तूप टाकून घेऊ. यामध्ये जे आपण खोबऱ्याचे काप, बदाम व काजूचे काप करून घेतले ते आपण थोडे शेकून घेऊ. खोबरे दाखविल्याप्रमाणे लांब कापून घ्यायचे आहेत. याच तुपात मी खीर टाकून घेईल. खीर उकळल्यानंतर थोडी घट्ट होईल म्हणून मी जवळपास एक ग्लास पाणी गरम करून त्यामध्ये घातले आहे. यानंतर खीर आपण एकजीव करून घेऊ. खीर एकजीव झाली, त्यात आता आपण थोडी विलायची पूड, जायफळ पूड घालून घेऊ. गुळाचा कोणत्याही पदार्थात जायफळ टाकल्याने त्याची चव अजून चांगली होते, म्हणून आपण नही थोडं जायफळ टाकून घेऊ.
त्यात तळलेले काजू बदाम टाकून घेऊ, खोबऱ्याचे काप. आता आपण खिरीला छान उकळू देऊ थोड्या वेळ. पहा आपली खीर किती छान गदकते. खीर गदकत असताना तिला मध्ये मध्ये हलवत राहावे, नाही तर ती खाली लागून जाईल. पहा किती घट्टपणा आला आता. गव्हाच्या खिरीमध्ये दूध नंतरच टाकतात, कारण आपण गव्हाच्या खिरीमध्ये गूळ वापरलेला आहे. पहा किती घट्ट झाली आपली खीर आणि ती इतक्या वेळ गदकल्यामुळे ती छान एकजीव होऊन जाते. आता आपण गॅस बंद करून देऊ. तयार झाली आपली पारंपरिक पद्धतीने गव्हाची खीर. पहा किती घट्ट झाली ती उकळून. मी जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटं उकळू दिली. त्यात हे असं वरतून दूध घ्यायचं, छान वरतून तुपाची धार सोडायची. ही खीर करायला अगदी सोपी आहे, घरातल्याच सामानामध्ये ही खीर होऊ शकते. चवीला सुद्धा खूप छान लागते. तुम्ही नक्की करून बघा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.